नाशिक शहरातील सिव्हिल हॉस्पिटल परिसरात वाढत्या वाहतुकीमुळे अपघातांचा धोका वाढल्याने गतिरोधक बसवण्याची मागणी केली सामाजिक कार्यकर्ते जावेद पठाण आणि अजय नरवडे यांच्यासह नागरिकांनी केली आहे.
अनेक वर्षापासून तिथं त्या रस्त्यावर स्पीड ब्रेकर नाही. परवाच्या दिवशी तिथं एक अपघात झाला, एका लहान मुलीला उडवलं. कारण की प्रशासनाने याचं दखल घ्यावी की तिथं स्पीड ब्रेकर सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर यांनी टाकून देणे ही आमची मागणी आहे. तसं एवढंच प्रशासनाला एवढंच सांगतो इच्छित आहे की बरेच वर्षापासून सिव्हिलची निर्मिती झाली, अनेक वर्ष खेड्यापाड्यातून लोक तिथं येतात, कारण की तिथं त्या रस्त्यावर स्पीड ब्रेकर नसल्यामुळे तिथं अपघात होऊ शकता, मोठा अपघात होऊ शकता. कारण की पेशंट या ठिकाणाहून त्या ठिकाणी जात राहता आणि गाड्या बी अशा स्पीडनी येतात की पेशंट काय ते तिथं कोणी बघू शकत नाही. ते प्रशासनाने नोंद घ्यावी आणि दखल घ्यावी की तिथे स्पीड ब्रेकर नाशिक महानगरपालिका ते यांनी पण दखल घ्यावी, तिथे येऊन तिथं बघणे की त्या परिस्थिती बरेच वर्षापासून त्या ठिकाणी स्पीड ब्रेकरचं काही काम झालेलं नाही, दिसून येत नाही.
नाशिक शहराच्या मुख्य रस्त्यावर वाहनांची वर्दळ वाढलेली असून वाहन चालकांकडून वेगमर्यादेचे उल्लंघन होते आहे. त्यामुळे नागरिक, विशेषतः विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अधिक माहिती सामाजिक कार्यकर्ते जावेद पठाण यांनी दिली आहे. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.